Pravin Darekar.
सभापती महोदय, सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या उत्तरानं निश्चितपणे जे फॉल्स नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न होतोय ते त्या ठिकाणी आज सर्वसामान्य जनतेसमोर त्याचं उत्तर जाणार आहे. कारण एका लोकमत या वर्तमानपत्रामध्ये सागरी सुरक्षेशी खेळ कंत्राटी भरती करून आणि कंत्राटाऐवजी पदोन्नतीनं भरती करा अशा प्रकारची मागणी होती. त्याच्यामुळे आज जर सभापती महोदय या ठिकाणी हा प्रश्न नसता तर त्या ठिकाणी निश्चितपणे सागरी सुरक्षेची सरकारला काळजी नाही, त्या ठिकाणी पदोन्नती न करता असणाऱ्या कर्मचाऱ्यांवर अन्याय होतोय अशा प्रकारचे खोटं चित्र निश्चितपणे उभं राहिलं असतं. त्यामुळे मी माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना धन्यवाद देतो आणि आपल्या उत्तरामध्ये कोणत्याही अंमलदारांच्या पदोन्नतीवर विपरीत परिणाम होणार नाही अशा प्रकारचं सभापती महोदय अत्यंत स्पष्टपणे त्या ठिकाणी आलंय. फक्त माझी एवढीच मागणी माननीय मंत्री महोदयांकडे आपल्या माध्यमातून उपमुख्यमंत्री महोदयांकडे आहे की ज्या पोलीस उपनिरीक्षक किंवा फर्स्ट क्लास इंजिन ड्रायव्हर वगैरे आहेत यांना कायमस्वरूपी सरळ कोट्यातील 162 रिक्त पदांपैकी साधारण 61 पदं जी आहेत त्याला आपण मान्यता दिले, भरतीची प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू केलेली आहे आणि त्या संदर्भामध्ये अपर संचालक पण कार्यवाही सुरू आहे. तर मला वाटतं हा सागरी सुरक्षेचा महत्त्वाचा प्रश्न आहे. आपण टाइम बाउंड या ठिकाणी गतीनं लवकरात लवकर जर ही भरती केली तर शेवटी जरी ते टेक्निकल असले ड्रायव्हर वगैरे तरी त्यांची अथॉरिटी सुपरवायझरी करणारे किंवा प्रमुख जर सरकारी भाग असेल तर सुरक्षेच्या दृष्टीनं आणखी ते सोयीचं होईल, त्या दृष्टीने सरकारचं लक्ष वेधतोय.
लक्ष वेधलं, ठीक आहे.
सन्माननीय दरेकर साहेबांनी जे सांगितलेलं आहे, आमचाही प्रयत्न आहे की लवकरात लवकर ही भरती पूर्ण झाली पाहिजे आणि तशा प्रकारे ती करण्यात येईल. आणि जसं आपण सांगितलं की कोणी जर पदोन्नतीला पात्र असेल तर त्यांना पदोन्नती आपण देतोच, ती देखील देण्यात येईल. पुन्हा पडताळून पाहण्यात येईल की ही जी पदं आहेत याच्यावर काय असतं की जसं ड्रायव्हरचं पद आहे तर त्याच्यावर पदोन्नतीला पात्र नॉर्मली कोणी नसतंच, इंजिन ड्रायव्हर आहे तर असलं तर आपण निश्चितपणे देऊ, पण नसलं तर आपण आता भरती प्रक्रिया सुरू केली आहे. या सभागृहाचा सेन्स घेऊन ती अधिक वेगाने कशी करता येईल हा प्रयत्न केला जाईल.